नवी मुंबईमध्ये काँग्रेसमध्ये वादळ आलेलं पाहायला मिळत आहे. या वादळामध्ये अनेक जण राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे यांनी काँग्रेसला जय महाराष्ट्र करत आपली भूमिका लवकर जाहीर करणार असल्याचे सांगितले आहे. ऐरोली आणि बेलापूर मतदारसंघ काँग्रेसला मिळू नये यासाठी काँग्रेससोबत आर्थिक व्यवहार भाजपच्या नवी मुंबईतील नेत्यांनी केले आहेत, असा देखील आरोप त्यांनी केला आहे. त्याचबरोबर काँग्रेसमध्ये पैसे घेऊन पदं दिली जातात असा देखील धक्कादायक आरोप म्हात्रे यांनी केला आहे. रमाकांत म्हात्रे यांच्या राजीनाम्यामुळे नवी मुंबईतील आणि राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ माजली आहे.
नाही, सध्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमध्ये जो पैशाचा बाजार चाललेला आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्याकडे पैशाची मागणी केली होती. टिळक भवनमध्ये दोन नाना आहेत, त्याच्यापैकी एका नानाने मागणी केली होती 4 कोटीची. आणि तेव्हापासूनच माझं मन उडालं की आपण रात्रंदिवस काम करायचं, पक्षाची सेवा करायची आणि असं असताना जर तिकिटासाठी जर पैसे मागत असेल तर मग आपण का पक्षाचं काम करावं, हा माझ्या पुढे समोर डोळ्यासमोर प्रश्न आला आणि मी त्याच वेळेला निर्णय घेतला होता का काँग्रेस पक्ष सोडून आपण दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात किंवा आपण घरी बसावं, परंतु पक्षाचं काम करू नये, अशी माझी त्यावेळेपासून धारणा झाली. आणि या संदर्भात मी गेले सातत्याने निवडणुकीच्या नंतर बाळासाहेब थोरातांना फोन करा, 10-10, 15-15 वेळेला फोन करा, पण त्यांनी कधी उचललाच नाही. वडेट्टीवार साहेबांच्याकडे हा प्रकार झालेला प्रकार सांगायचा प्रयत्न केला, तेव्हाही सुद्धा त्यांच्याकडून काही रिप्लाय नाही आलं. मग असे जर आमचे नेते जर असे वागायला लागले तर आपण पक्षात काम करून फायदा. त्याचबरोबर दुसरी एक बातमी मला अशी खाजगी म्हणजे ठामपणे सांगतो की नव्या मुंबईमध्ये काँग्रेसने सीट मागू नये म्हणून भाजप नेत्यांकडून पैशाचं देवाणघेवाण झालं, तिथल्या नेत्यांकडून, काँग्रेस मागू नये म्हणून सीट. तर असं जर हे असेल तर आपण पक्षासाठी खर्च करायचं, कार्यक्रम घ्यायचे. आज गेल्या तुम्ही पाहिलं 2 वर्षापासून आम्ही सातत्याने, माझा मुलगा अनिकेत म्हात्रे हा उमेदवारासाठी प्रयत्न करतो, सातत्याने 2 वर्ष त्यांनी काम केलं. आणि ऐन वेळेला जर असं जर नेते जर आमचे विकले गेले, पक्षाचे नेते, वरिष्ठ नेते, तर मग आपण या पक्षामध्ये राहून काय मिळणार आहे? म्हणून समोर अंधार दिसतो, म्हणून आम्ही निर्णय घेतला, मी स्वतः निर्णय घेतला. गेले गेले 32-35 वर्ष या पक्षाची सेवा केली, पक्षाने मला भरपूर दिलं. मी असं पक्षावर नाराज नाहीये, मला पक्षाने भरपूर दिलं, जे जे कोणाला वाटायला नव्हते ते मला पद वगैरे मिळाली. परंतु नेते जर विकले गेले तर आपण ह्या ठिकाणी काम करण्यात काही अर्थ नाही, म्हणून मी निर्णय घेतलेला आहे.